भगवान श्रीराम हनुमानाला कुठे आणि केव्हा भेटले जेव्हा गोष्ट भगवान श्रीरामांच्या भक्ताची असते तेव्हा सगळ्यात आधी हनुमानाचे नाव येते त्यांनी छाती भाडून दाखवले होते की त्यांच्या मनामध्ये फक्त भगवान श्रीराम आणि माता सीता आहे ज्यांना हनुमान सर्व काही मानतात आपल्याला सगळ्यांना हे माहीतच आहे की जेवढा आदर हनुमान भगवान श्री रामांचा करत होते तेवढाच आदर भगवान श्रीराम त्यांचा भक्त हनुमानचा करत होते पण तुम्हाला हे माहीत आहे का की भगवान श्रीराम त्यांचा सगळ्यात मोठा भक्त हनुमानला कधी आणि केव्हा भेटले होते तर जाणून घेण्यासाठी ऐकूयात ही कथा भगवान श्रीराम आणि हनुमान यांच्या पहिल्या भेटीविषयी माहिती करून घेण्यासाठी आपल्याला जावं लागेल त्रेतायुगामध्ये जेव्हा रावण माता सीतेचे अपहरण करून त्यांना लंकेला घेऊन गेला होता तेव्हा भगवान श्रीराम आणि लक्ष्मण जंगलामध्ये माता सीतेला शोधत होते तर दुसरीकडे दोन वानर भाऊ सुग्रीव आणि बालीमध्ये राज्यावरून युद्ध चालू होते आपल्या शक्तिशाली भाऊ बालीला घाबरून सुग्रीव एका पर्वताच्या गुहेमध्ये लपला होता त्याच भागातील अंजनी पर्वतावर हनुमानाच्या वडिलांचे राज्य होते आणि तिथेच हनुमान सुद्धा राहत होते भगवान श्रीराम आणि लक्ष्मणला पाहू सुग्रीवला असे वाटले की बालीने त्याला मारण्यासाठी दोन वीर पुरुषांना पाठवले आहेत मनामध्ये शंका येऊ सुग्रीव तपस्येमध्ये लीन असलेल्या हनुमाना जवळ पोहोचला तेव्हा हनुमान भगवान श्रीराम यांच्या नावाचा जप करत होता सुग्रीवने हनुमानाजवळ इच्छा व्यक्त केली की मला तुमची गरज आहे कृपया मला मदत करा तुम्ही ब्राह्मणाचा वेष धारण करून त्या अज्ञातवीर पुरुषांजवळ जा आणि माहिती करून घ्या की ते वनामध्ये का भटकत आहेत मला मारणे हा त्यांचा उद्देश तर नाही ना आणि जर असं असेल तर मी दुसरीकडे निघून जाईल सुग्रीवचे असे बोलणे ऐकून अंजनीपुत्र म्हणाले महाराज मी असल्यावर तुम्हाला जर पळून जावं लागलं तर या हनुमानाच्या जीवनाचा काय अर्थ आहे तुम्ही निश्चिंत राहा जर ते शत्रू पक्षाचे असतील देवता असूर किंवा मानव मी असताना तुम्हाला कोणीही हानी पोहोचवू शकत नाही महाराज तुम्ही मला आज्ञा द्या असे म्हणून हनुमानाने ब्रह्मचाराचे रूप धारण केले आणि भगवान श्रीराम आणि लक्ष्मणजवळ जाऊन पोहोचले जेव्हा हनुमानाने पहिल्यांदा भगवान श्रीराम आणि लक्ष्मणला पाहिले तेव्हा त्यांच्या तेजाने हनुमान खूप प्रभावी झाले हनुमानला समजले की वनामध्ये साधारण वस्त्रांमध्ये फिरणारे हे कोणी सामान्य मनुष्य नाहीत तर साक्षात देवाचे रूप आहे कोणत्या तरी खास कामासाठी या वनामध्ये आले आहेत हनुमान भगवान श्रीराम आणि लक्ष्मण यांच्याजवळ गेले आणि म्हणाले हे तेजस्वी तेजस्वीरांडू तुम्ही कोण आहे आणि कोणत्या कामासाठी तुम्ही इथे आले आहात तुम्ही दोघे नर की नारायण हनुमानाचे हे प्रश्न ऐकून श्री रामांनी त्यांची ओळख सांगितली आणि वनामध्ये भटकण्याचे कारण सुद्धा सांगितले त्यानंतर भगवान श्री रामांनी सुद्धा हनुमानची ओळख सांगायला सांगितली भगवान श्री रामांची ओळख कळल्यानंतर हनुमानने त्यांच्या आराध्य देवाला ओळखले आणि हनुमानने भगवान श्रीरामांच्या पायावर पडून त्यांना दंडवत प्रणाम केला त्यानंतर हनुमान म्हणाले आता सगळे भ्रम दूर झाले आहेत फक्त मनामध्ये एवढाच खेद राहिला आहे की मी वानर आहे त्यामुळे भगवान श्रीरामांना ओळखण्यात उशीर झाला पण प्रभू श्रीराम तुम्ही तर सर्वज्ञ आहे तुम्ही या भक्ताला ओळखण्यात उशीर का केला हे ऐकून लक्ष्मण म्हणाले तू हनुमान आहे का त्यावर हनुमान म्हणाले हा मीच रामभक्त हनुमान आहे आणि असे म्हणताच हनुमानाच्या डोळ्यातून अश्रू पाहू लागले ते पाहून भगवान श्रीरामांचे सुद्धा डोळे भरून त्या आले त्यानंतर हनुमान ब्राह्मण रूपाचा त्याग करून त्यांच्या वास्तविक रूपामध्ये आले आणि भगवान श्री रामांनी त्यांच्या सगळ्यात मोठ्या भक्ताला मिठी मारली तर अशा प्रकारे भगवान श्रीराम आणि त्यांचा सगळ्यात मोठा भक्त हनुमान यांची पहिली भेट झाली होती त्यानंतर कशाप्रकारे हनुमानने माता सीतेला शोधण्यासाठी आणि रावणाबरोबरच्या युद्धामध्ये श्रीरामांना मदत केली होती हे तर सगळ्यांना माहीतच आहे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा